नमस्कार, मी अजय गायकवाड, Baswant N H थ्रीमध्ये आपलं स्वागत असेल. अ, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये कालपासून अ, भरपूर प्रमाणात अ, पाऊस चालू आहे. तरी आत्ताच पालखेड धरणातून अ, पाण्याचा विसर्ग या ठिकाणी अ, अ, तुम्ही बघू शकता, फार मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला आहे. तरी कादवा नदीच्या आजूबाजूल सर्व शेतकरी बांधवांना अ, सतर्कतेचा इशारा शासनाने या ठिकाणी दिला आहे. तरी मी सर्व अ, जे शेतकरी वर्ग आहे त्यांना सतर्कतेचा इशारा देतो की त्यांनी आपण अ, पाण्यापासून दूर राहावा आणि उद्या बारापर्यंत अ, भरपूर प्रमाणात पाऊस सांगितलेला आहे, तरी सर्वांनी काळजी घ्यावी. आणि या ठिकाणी शेतकरी वर्गाचं फार अतोनात नुकसान पण झालेलं आहे. तरी शासनाने जास्तीत जास्त अ, मदत कशी करता येईल या ठिकाणी मी Baswant N H थ्रीच्या मा, मा, माध्यमातून सर्वांना आवाहन करत आहे.